अनेक तरुण आज शिवसेनेमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये प्रवेश घेत आहेत. आज बाळासाहेब भवनमध्ये त्यांचा हा प्रवेश सोहळा होत आहे. जवळ 20 एक तरुण आज आपल्या इकडे आलेले आहेत आणि ते सर्व बाळासाहेब भवन येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने आपल्यामध्ये प्रवेश घेत आहेत. त्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या इकडे या ठिकाणी समन्वयक आहेत कुलाब्याचे प्रसाद गव्हाणकर, उपविभाग प्रमुख रोहित गुप्ता, शाखा प्रमुख संतोष पवार, राजेश कनोजिया, त्याचप्रमाणे शाखा समन्वयक दीपक कांबळे आणि आमच्या शिवसैनिकांच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आपल्याला विनंती करतो की आपण पुढे येऊन हा शिवसेनेचा दुपट्टा आपल्या गळ्यामध्ये घ्या. या इकडे.
शिवसेना शिंदे साहेबांच्या.
अरे ये ना पटापट. मी येऊ तू येऊ करू नको रे. या बोलपकर, हे जुने कार्यकर्ते आहेत, आता आले आहेत आपल्या सहाऱ्यामध्ये. काय नाव? गणपती गुप्ता. काय आलं? मग पद घेऊ नका, बाकी काय झाला.
नमस्कार, आपण पाहता prabhavshalinews. तर नक्कीच आपण बघताय की शिवसेना शिंदे गटामध्ये आज पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे आणि आपण बघताय की दिलीपजी यांच्या नेतृत्वाखाली आज हा पक्षप्रवेश सध्या इथे होतोय आणि आपण बघितलं की इथे हे सर्व आता सध्या यांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि आपण थोडक्यात दिलीपजी यांच्याकडनं जाणून घ्या, जो प्रमुख आहेत ते दक्षिण मुंबईचे, आपण थोडक्यात त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडनंच जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आज पक्षप्रवेश सध्या झालेला आहे आणि कामाचा धडाका एकत्रित लागलेला आहे, असंही लोकांच्या मध्ये ज्या प्रकारे शिंदे साहेब काम करतायत त्याला बघताच लोक आपल्याकडे वळतानाही दिसत आहेत, काय सांगाल?
लोकसभेच्या निवडणुकीनंतर सन्माननीय शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की रस्त्यावर उतरून काम करा आणि फक्त काम करा, बाकीच्या गोष्टीमध्ये आपलं मन गुंतवू नका. आणि त्यांनी अनेक कार्यक्रम आम्हाला दिलेले आहेत. लाडकी बहीण योजना, शिवसेना सदस्य नोंदणी, इतर सर्व कार्यक्रम त्यांनी आम्हाला दिलेत आणि अतिशय प्रभावशाली रीतीने तुम्ही रस्त्यावर उतरून एक कार्यक्रम करायचे असा आदेश दिला. गेले एक महिना आपल्याकडे मतदार नोंदणी चालू होती, ते आम्ही संपूर्ण दक्षिण मुंबईमध्ये प्रत्येक शाखेमध्ये ती राबवली. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ एका भव्य दिव्य कार्यक्रमात केला आणि शालेयोपयोगी वस्तूचं वितरण, वह्या वाटप, काही ठिकाणी छत्र्या वाटप, काही ठिकाणी आपण अनेक इथे विद्यार्थ्यांचं गुणगौरव समारंभ अशा तऱ्हेचा कार्यक्रमाचा झपाटा लावला. आणि अशी ही घोडदौड चालू असताना आज आपल्याला हे सर्व या भागातले शिवसैनिक, आमचे समन्वयक, शाखा समन्वयक दीपक कांबळे यांनी फोन केला परवा मला की आमच्या विभागातल्या तरुणांना आपल्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही सर्व मंडळी आपल्या शिवसेनेमध्ये सहभागी होत आहेत. तर त्यांना मी शुक्रवार शनिवारची वेळ दिली होती, पण बहुतेक जण कुठे कामाच्या निमित्ताने त्यांना वेळ नसल्यामुळे रविवारी त्यांनी हा मान्य केला आणि आज हा 4-4:30 वाजता हा प्रवेश सोहळा इकडे होतोय.
मुख्यमंत्री एकंदरीत विश्राम न घेता कामं करतायत, लोकांच्या मध्ये जात आहेत, रस्त्यावर उतरतायत. कोणी असं दिसलं तर ते लोकांच्या मदतीला नेहमीच आपला ताफा थांबवून ते लोकांची मदत करतात. रुग्णवाहिनिकामध्ये अनेकदा ते जेव्हा कल्याण ठाण्यावरनं येत असताना काही घटना जेव्हा घडलेल्या होत्या तर स्वतः तिथे थांबून त्यांना हॉस्पिटलमध्ये त्यांनी पाठवलेलं होतं. असे एक मुख्यमंत्री अनेक कार्य लोकांच्या मध्ये ते करतायत.
ही स्फूर्ती आम्हाला सतत देत असते. त्यांची ही ऊर्जा, त्यांनी त्यांचं केलेलं काम हीच आम्हाला सातत्याने ऊर्जा देत असते आणि ह्या कामाच्या माध्यमातून आम्ही सतत कार्यरत होतो. आमचे सर्व पदाधिकारी कुलाबा विभागातले, या पट्ट्यातले सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आणि या सोहळ्याला सर्वच लोक आले आणि या सर्वांचा प्रवेश अतिशय आनंदी वातावरणामध्ये, उत्साही वातावरणामध्ये हा होत आहे.
काही दिवसापूर्वी कुलाबामध्ये मुख्यमंत्री ताफा अडवण्यात आला होता, त्या संदर्भात आपण काय सांगणार?
आता हा विषय जुना झाला तरीसुद्धा त्यांनी ज्यांनी कोणी हा ताफा अडवला अशा पद्धतीने की कुलाबामध्ये शिवसेनेमध्ये असंतोष आहे वगैरे अशा काही बातम्या होत्या. अर्थात त्याला मोठी हे मिळालेली नाही, परंतु मी जास्त त्याच्यावर भाष्य करणार नाही, कारण माझं काम आहे या विभागात काम करणं. शिंदे साहेबांचा विश्वास आहे, त्या विश्वासाला पात्र ठरवत मला काम करायला आवडते आणि म्हणूनच गेले 15 दिवस आमच्या या सभा झाल्यानंतर, गोरेगावच्या नेस्कोवरती कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही सतत हे सर्व कार्यक्रम करतोय. आणि आजसुद्धा आपण बघताय की असंतोष वगैरे कुठे असेल तर मला माहीत नाही, सर्व पदाधिकारी इकडे आहेत आणि हे सर्व मंडळी शिवसेनेचे मुख्य नेत्यांच्या व नेतृत्वावर विश्वास ठेवून आज प्रवेश करतायत. त्या कुलाबा भागातली सर्व मंडळीच त्या माणसांना उत्तर आहे असं मला वाटते.
एकंदरीत कशा प्रकारे पक्ष बांधणी सध्या सुरू आहे, ग्राउंड लेवलला कामं कसं सुरू आहे, लोकांचे प्रश्न कसे मार्गी लागत आहेत?
आमच्या बहुतेक विभागामध्ये जवळ माझ्या भागात 15 शाखा आहेत आणि 15पैकी 12 ठिकाणी जवळ शिवसेनेची कार्यालय आहेत. 3 ठिकाणी जिकडे कार्यालय आहेत तिकडे सुद्धा सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांना सांगून त्या त्या ठिकाणी कार्यालय बनवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि येत्या काही महिन्यामध्ये सर्वच ठिकाणी कार्यालय होतील. परंतु ज्या ठिकाणी कार्यालय आहेत त्या ठिकाणी आम्ही हे सर्व कामं करतो. दररोज आमचे पदाधिकारी, शाखा प्रमुख असतील, शाखा समन्वयक असतील, शाखा उपविभाग प्रमुख असतील किंवा इतर पदाधिकारी, विधानसभा समन्वयक असतील, ही सर्व मंडळी अतिशय प्रभावी रीतीने काम करतायत आणि जी जी जबाबदारी आमच्यावर सोपवते ते आम्ही अर्थात या खालच्या सर्व मंडळींकडे दिल्यानंतर अतिशय चांगल्या तऱ्हेने काम करते आणि या मंडळींच्या जोरावर त्यांच्या सहकार्यामुळेच मी या जगन्नाथा रथ ओढू शकतो एवढं मी सांगू शकतो.
निवडणुका येणार आहेत काही दिवसानंतर, कशा प्रकारे तयारी सध्या आपल्या परिसरामध्ये सुरू आहे आणि लोकांचे प्रश्न शिंदे सरकारच्या माध्यमातून कशा प्रकारे मार्गी लागतील, दिलासा लोकांना भेटेल का?
शिंदे साहेब हेच उत्तर आहे सर्वांना आणि शिंदे साहेबांचं काम हे आमचं भांडवल आहे. आम्ही शासनाच्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोचवण्याचं काम सातत्याने करतो आहोत. मग ती वयोश्री योजना असू द्या किंवा आता नवीन केलेली तीर्थयात्रा योजना असू द्या, आम्ही ह्यापूर्वीसुद्धा अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार केले आहेत. कारण ज्येष्ठ नागरिकांचे एक अशी आहेत की त्यांच्या आशीर्वादाची गरज आपल्याला असते आणि हे आशीर्वाद शिवसेनेला मिळावेत, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मिळावेत यासाठी आम्ही सातत्याने ज्येष्ठ नागरिकांच्यामध्ये जात असतो, त्यांची सेवा करत असतो. आणि यापुढे सुद्धा ही शिवसेनेची सभासद नोंदणी मोहीम म्हणा किंवा इतर गोष्टी याच्यासाठी प्रभावीपणे या विभागात काम करू याची ग्वाही देतो मी.
काय वाटतं, चित्र बदलेल का येणाऱ्या निवडणुकीमध्ये? ज्या प्रकारे लोक आता सध्या बोलतायत आणि राजकीय क्षेत्रात चिखल झालेला आहे असंही सांगण्यात येत आहे, तर काय वाटतंय, परत एकदा विश्वास जनता दाखवेल का?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा स्ट्राईक रेट ज्याला आपण विजयाचा, तो फार मोठा होता. आमच्या महायुतीच्या सर्व पक्षांमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट जवळजवळ 46% होता. इतर कोणापेक्षाही महायुतीतल्या याच्यामध्ये तो फार मोठा होता. त्याच्यामुळे आमचा परफॉर्मन्स खूप चांगला होता. तरीसुद्धा आम्ही पूर्ण समाधानी नाही होत, पण येणाऱ्या 3 महिन्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याच नेतृत्वाखाली भगवा फडकेल महायुतीचा, एवढं मी तुम्हाला स्पष्टपणे ग्वाही देऊ इच्छितो.
तर आपण बघितलं की ज्या प्रकारे इथे आज पक्षप्रवेश सध्या झालेला आहे आणि कामाला कुठेतरी एक जोर आपल्याला दिसतोय की युवक असेल, अनेक लोक आज पक्षप्रवेश करतायत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्यावर विश्वास ठेवून कुठेतरी त्यांच्या कामाला बघून प्रेरणा घेऊन कुठेतरी अशा प्रकारे हे युवक पण आता कुठेतरी पक्षप्रवेश करताना पुढे येत आहेत, पक्षप्रवेश करतायत. तर नक्कीच येणाऱ्या दिवसांमध्ये कशा प्रकारे चित्र असेल, जनता कशा प्रकारे बदल आणते, काय करते, तर हे जनता जनार्दनाच्या हातातच आहे. तर नक्कीच अनेक योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तर शिंदे सरकारच्या माध्यमातून सध्या करण्यात आलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला ह्याबद्दल काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshali news.
पाठी पाठी पाठी.
तर पाठी या, पाठीमागे या ना, असे पाठी येऊन उभे राहा सर्वे.
फोटो मार, फोटो मार, फोटो.
हा उभे राहा दादा, उभे राहा, घालून उभे राहा पटकन. हा उभे राहा, या या बाकीचे या, उभे राहा बाकीचे.
अरे ये तू काय?
हा या इकडे बघा समोर.
शिवसेना एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
मस्त.